नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भाजपाच्या सर्व आमदार आणि खासदारांनी ८ नोव्हेंबर ते ३१ डिसेंबर या कालावधीतल्या बँक खात्यातल्या व्यवहारांची माहिती भाजपा अध्यक्षांकडे द्यावी, पंतप्रधानांचे निर्देश. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून संसदेच्या दोन्ही सभागृहात आजही गदारोळ. जम्मू काश्मीरमध्ये घुसखोरी करणाऱ्या दहशतवाद्यांना कंठस्नान, चकमकीत काही जवान जखमी. बँकांमधून पैसे काढण्याचे निर्बंध शिथिल, नव्या चलनात भरलेली संपूर्ण रक्कम खातेधारकाला आजपासून काढता येणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी निर्माण केलेला विश्वास वृद्धिंगत केल्यानंच नगरपालिका निवडणुकीत भाजपाचे सर्वाधिक उमेदवार, मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. बोलिव्हिया इथून ८१ प्रवाशांना मेडेलिनला घेऊन जाणारं विमान कोलंबियात कोसळलं. आणि मोहाली क्रिकेट कसोटीत इंग्लंडचा दुसरा डाव २२६ वर आटोपला, भारतापुढे १०३ धावांचं माफक आव्हान. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज झालेल्या भाजपा संसदीय समितीच्या बैठकीत भाजपाच्या सर्व आमदार आणि खासदारांना ८ नोव्हेंबर ते ३१ डिसेंबर या कालावधीतल्या बँक खात्यातल्या व्यवहारांची माहिती भाजपा अध्यक्ष अमित शहा यांच्याकडे देण्याचे आदेश दिले आहेत. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी काल लोकसभेत मांडलेलं आयकर सुधारणा विधेयक काळा पैसा पांढरा करण्यासाठी नाही, तर हा पैसा गरिबांच्या कल्याणकारी योजनांमध्ये वापरण्यासाठी आहे, असं मोदी यांनी स्पष्ट केलं. या विधेयकाच्या तरतुदीनुसार काळा पैसा जाहीर करणाऱ्यांना ५०% रक्कम कर आणि दंडाच्या स्वरूपात भरावी लागणार आहे. ही रक्कम गरिबांच्या कल्याणकारी योजनांमध्ये वापरता येणार आहे. नोटाबंदीच्या मुद्द्यावरून संसदेत चर्चा करायला सरकारची तयारी आहे, असं संसदीय कामकाज मंत्री अनंत कुमार यांनी बैठकीनंतर बातमीदारांशी बोलताना सांगितलं. पंतप्रधानही या मुद्द्यावर त्यांचे विचार मांडतील, असं ते म्हणाले. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून संसदेच्या दोन्ही सभागृहात आजही गदारोळामुळे कामकाजात व्यत्यय आला. राज्यसभेत पंतप्रधानांच्या उपस्थितीची मागणी आजही विरोधी पक्षांनी लावून धरली. तेव्हा माहिती आणि प्रसारण मंत्री एम व्यंकय्या नायडू यांनी विरोधी पक्षांना पंतप्रधान चर्चेला उपस्थित राहतील, तुम्ही चर्चेला सुरुवात करा असं आवाहन केलं. मात्र तरीही विरोधी पक्षांचं समाधान झालं नाही. त्यामुळे कामकाज आधी १२ वाजेपर्यंत आणि नंतर दुपारी २ वाजेपर्यंत स्थगित करण्यात आलं. लोकसभेतही आजच्या दिवसाचं कामकाज सुरू होताच काँग्रेस, तृणमूल काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सदस्यांनी हौद्यात येऊन विमुद्रीकरणाच्या चर्चेसाठी प्रश्नोत्तराचा तास स्थगित करण्याची मागणी केली.
त्यामुळे कामकाज आधी 11:30पर्यंत स्थगित करण्यात आलं. त्यानंतरही गदारोळ सुरूच राहिल्यामुळे कामकाज आधी 12 वाजेपर्यंत आणि त्यानंतर दुपारी 2पर्यंत स्थगित करण्यात आलं. त्यानंतरही गदारोळामुळे कामकाज 2:30 वाजेपर्यंत स्थगित करण्यात आलं. जम्मू काश्मीरमध्ये आंतरराष्ट्रीय सरहद्दीलगत रामगड क्षेत्रात आज घुसखोरी करणाऱ्या तिघा दहशतवाद्यांबरोबर झालेल्या चकमकीत भारतीय जवानांनी कंठस्नान घातलं. या चकमकीत सीमा सुरक्षा दलाचे 3 जण जखमी झाले आहेत. मिळालेल्या गुप्त माहितीनुसार सुरक्षा दलांनी आज सांबा जिल्ह्यातल्या रामगड क्षेत्रातल्या छमिलियाल इथं मोहीम सुरू केली, अशी माहिती संरक्षण सूत्रांनी दिली आहे. मोहीम संपल्यानंतर दहशतवाद्यांचे मृतदेह तपासताना शक्तिशाली स्फोट झाला, त्यात सुरक्षा दलाचे जवान जखमी झाले. दरम्यान जम्मू शहराच्या बाहेर नगरोटा इथं सुरक्षा दलं आणि दहशतवादी यांच्यात चकमक सुरू आहे. या चकमकीत लष्कराच्या 2 जवानांना वीरमरण आल्याचं वृत्त असून काही जवान जखमी झाले आहेत. मात्र या वृत्ताला अद्याप दुजोरा मिळू शकलेला नाही. नगरोटा इथं आज पहाटे 3 ते 4 दहशतवाद्यांनी लष्कराच्या एककावर हल्ला केला. जम्मू काश्मीरच्या कुपवाडा जिल्ह्यातल्या माछिल भागात नियंत्रण रेषेवर 22 नोव्हेंबर रोजी एका भारतीय जवानाच्या मृतदेहाची विटंबना केल्याच्या प्रकरणात लष्कराला अमेरिकन शिक्का असलेला माईक व्हिजन डिव्हाइस मिळाला आहे, अशी माहिती उधमपूरच्या उत्तरी कमांड अधिकाऱ्यानं दिली आहे. यातून माछिलच्या घटनेत पाकिस्तानचा हात असल्याचं स्पष्ट होत आहे. माईक व्हिजन डिव्हाइसच्या व्यतिरिक्त आणखी काही बाबींवरून हे सिद्ध झालं आहे. हल्ल्याच्या नंतर माछिलमध्ये मिळालेल्या एका वैद्यकीय तळावर पाकिस्तानी सुरक्षा दलाचं एक चिन्ह दिसलं आहे. तसंच औषधांवर लाहोर, कराची आणि मुलतानचं चिन्ह आहे. दरम्यान 22 नोव्हेंबरला सेनेच्या तुकडीवर घुसखोरांनी केलेल्या हल्ल्यात 3 जवान शहीद झाले होते. यातल्या एकाच्या मृतदेहाची विटंबना करण्यात आली होती. पाकिस्तानच्या हल्ल्याला चोख प्रत्युत्तर द्यायला भारतीय लष्कर सक्षम आहे, असं प्रतिपादन संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांनी केलं आहे. ते आज पुण्यात बोलत होते. राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीच्या 131व्या तुकडीची पासिंग आउट परेड सकाळी भामरे यांच्या उपस्थितीत झाली. या परेडनंतर भामरे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. तंत्रज्ञानाबाबत स्वावलंबी होण्याच्या दृष्टीनं संरक्षण विभाग आगेकूच करत असून प्रबोधिनीतही त्या अनुषंगानं नवे अभ्यासक्रम सुरू करण्यात आले आहेत, असं भामरे यांनी सांगितलं. पाकिस्तानात चुकून सीमा ओलांडून गेलेल्या चंदू चव्हाणला परत आणण्यासाठी सर्व प्रयत्न सुरू असून तो लवकरच परत येईल असा विश्वास भामरे यांनी यावेळी व्यक्त केला.
केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी संसदेत कररचनेत सुधारणा करणारं विधेयक सादर केलं. ८ नोव्हेंबरनंतर बँकेत जमा होणाऱ्या अघोषित उत्पन्नावर प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेअंतर्गत 30% कर, 10% दंड आणि अधिभार असं मिळून 50% कर आकारण्याची तरतूद या विधेयकात आहे. उर्वरित 50% रकमेतले 25% गरिबी निर्मूलन योजनेत गुंतवणूक करणं आवश्यक असेल, ज्यावर कोणत्याही प्रकारचं व्याज मिळणार नाही. तसंच ही रक्कम 4 वर्षांपर्यंत काढताही येणार नाही. त्याचप्रमाणे आपल्या उत्पन्नाची माहिती दिली नाही तर 85% दरानं वसुली करण्याची तरतूद या विधेयकात आहे. डेबिट आणि क्रेडिट कार्डच्या माध्यमातून रक्कम स्वीकारण्यासाठी उपयोगी ठरणाऱ्या POS मशीनच्या निर्मितीसाठी लागणाऱ्या वस्तूंवर 31 मार्च 2017 पर्यंत उत्पादन शुल्क माफ करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे, अशी माहिती जेटली यांनी दिली. बँकांमधून पैसे काढण्याचे निर्बंध रिझर्व्ह बँकेनं काही प्रमाणात शिथिल केले आहेत. रिझर्व्ह बँकेनं काल रात्री याबाबतचा आदेश जारी केला. दर आठवड्याला बँकेतून 24,000 रुपये काढण्याची मर्यादा होती. चलन तुटवड्यामुळे हा निर्णय घेण्यात आला होता. मात्र आता आजपासून चालू चलनातली कितीही रक्कम आपल्या खात्यात भरली तर तितकीच रक्कम काढता येणं शक्य आहे. हे पैसे काढण्यावर कोणतेही निर्बंध असणार नाहीत, असंही रिझर्व्ह बँकेनं स्पष्ट केलं आहे. दरम्यान नोटाबंदीचा निर्णय लागू झाल्यानंतर 10 नोव्हेंबर ते 27 नोव्हेंबर या काळात 33,948 कोटी रुपयांच्या 500 आणि 1,000 रुपयांच्या नोटा बँकांतून बदलून घेण्यात आल्या. तर बँक खात्यांमध्ये 8,11,033 कोटी रुपये जमा झाल्याची आकडेवारी रिझर्व्ह बँकेनं काल प्रसिद्ध केली. या काळात नागरिकांनी बँका आणि ATMमधून 2,16,617 कोटी रुपये काढल्याचंही रिझर्व्ह बँकेनं सांगितलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेल्या 500 आणि 1000 रुपयांच्या नोटाबंदीच्या निर्णयावर सिनेसृष्टीतल्या काही कलाकारांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
हा अतिशय निर्णय चांगला घेतलेला आहे आणि थोडंसं त्यांनी गैरसोय होणारच, कारण आधी सांगितलं तर त्याचा परिणाम चांगला होणार नाही आणि नाही सांगितलं तर थोडासा गोंधळ होणारच आहे.
ह्या 500 आणि 1000च्या नोटा ह्या बंद व्हायलाच पाहिजे होत्या. म्हणजे हाय डिनॉमिनेशन जे आहे ते बंद व्हायलाच पाहिजे होतं, कारण त्याच्याशिवाय ब्लॅक मनी काढण्याचा जो त्यांचा उद्देश आहे तर तो साध्य होणार नाही.
एक तर मला मोदींनी जे केलं ते आवडलं.
फक्त एवढंच वाटतं, हे त्यांनी पहिल्यांदा सांगून पूर्वतयारी करून नोटा तयार ठेवून 500च्या किंवा त्यांना ज्या कुठल्या करायच्या त्या तयार करून मग बंद करायला पाहिजे होतं. प्रयत्न चांगला होता ब्लॅक काढण्याचा. आणि खरं सांगू का, इतक्या वर्षात कुठल्याही पंतप्रधानांनी हे केलं नव्हतं. ते मोदींच्या मध्ये डेअरिंग आहे, मोदींनी केलं.
माननीय पंतप्रधानांनी हा जो निर्णय घेतला, एकतर मी त्याचं मनापासून स्वागत करते. कारण काय आहे की कोणताही बदल जर तुम्हाला हवा असेल तर त्याच्यासाठी धाडस दाखवायला हवं आणि ते धाडस मला वाटतं आपल्या पंतप्रधानांनी दाखवलेलं आहे. म्हणजे भले थोडी सगळ्यांची गैरसोय झालीच आहे, पण तरीसुद्धा त्यांना माहिती आहे की हळूहळू त्यांनी 50 दिवस मागितलेत आणि आपण ते द्यायला हवे. त्यामुळे त्या 50 दिवसापर्यंत लोकांनी जो धीर धरलेला आहे, जो संयम दाखवला आहे, तर मला असं वाटतं की अशा काही पावलं उचलणं अत्यंत गरजेचं होतं आणि त्याच्यासाठी मला हा बदल स्वागतार्ह वाटतो आणि मला उत्सुकता पण आहे की या 50 दिवसानंतर काय होणार आहे.
कोणाला तरी ह्या प्रकारची सर्जरी, या प्रकारचं ऑपरेशन करणं गरजेचं होतं, जे पंतप्रधानांनी केलं. आणि आत्ता तरी वरपांगी तरी डेफिनेटली मला त्यांना सपोर्ट करावा असा वाटतो यासाठी. आणखीन आपण जास्तीत जास्त व्यवहार आपण डेफिनेटली बँकेच्या थ्रू करू शकतो.
केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह आज क्युबाची राजधानी हवानाला रवाना झाले. क्युबाचे माजी अध्यक्ष फिडेल कॅस्ट्रो यांच्या पार्थिवावर उद्या होणाऱ्या अंत्यसंस्कारासाठी ते उपस्थित राहणार आहेत. सिंह यांच्याबरोबर एक शिष्टमंडळही आहे. फिडेल कॅस्ट्रो यांच्या अंत्यसंस्कारांना कालपासून सुरुवात झाली. अंत्यसंस्कार येत्या रविवारपर्यंत होणार आहेत. क्युबाच्या जडणघडणीत कॅस्ट्रो यांनी अतुलनीय योगदान दिलं आहे. गेली 10 वर्ष प्रकृती अस्वास्थ्यामुळे ते राजकारणापासून दूर होते. राज्यात 25 जिल्ह्यांमधल्या 147 नगर परिषद आणि 17 नगरपंचायतीच्या निवडणुकांसाठी आणि 147 थेट नगराध्यक्षपदांच्या निवडणुकांची काल मतमोजणी झाली. नगरपालिकांमध्ये सत्ता मिळवण्यासोबतच नगराध्यक्षपदाच्या थेट निवडणुकीत राज्यातल्या सत्ताधारी भाजपानं आघाडी घेतली आहे. नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत भाजपा आणि मित्र पक्षांनी 65 जागा जिंकल्या आहेत. नगरसेवक निवडणुकीत जाहीर झालेल्या आकडेवारीनुसार 3705 जागांपैकी भाजपानं सर्वाधिक 851 जागा मिळवल्या आहेत. त्यापाठोपाठ काँग्रेसचे 643, राष्ट्रवादी काँग्रेसचे 638 तर शिवसेनेचे 514 उमेदवार विजयी झाले आहेत. अनेक ठिकाणी प्रस्थापित नेत्यांना धक्का देत नवखे उमेदवार निवडून आले आहेत. तसंच अनेक ठिकाणी नगरपालिकेतील सत्ता एका पक्षाकडे तर नगराध्यक्षपदी उमेदवार दुसऱ्या पक्षाचा असं चित्रही दिसून येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या विजयाबद्दल भाजपा कार्यकर्त्यांचं अभिनंदन केलंय. तर शिवछत्रपतींचे आशीर्वाद आणि जनतेच्या विश्वासामुळे या निवडणुकीत भाजपाला सर्वाधिक जागा जिंकता आल्या अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे.
नरेंद्र मोदी यांनी निर्माण केलेला विश्वास आम्ही वाढवल्यानंच भाजपाचे सर्वाधिक उमेदवार निवडून आले असं मुख्यमंत्री म्हणाले. अहमदनगर जिल्ह्यात विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांना धक्का बसलाय. संगमनेर आणि शिर्डी नगरपालिका वगळता काँग्रेसला इतर कुठेही सत्ता मिळवता आली नाही.
निश्चितपणे चांगली कामगिरी केलेली आहे. आज 2.5 वर्ष सत्तेमध्ये आल्यानंतर भाजप सेनेला या निवडणुकीमध्ये मात्र त्यांची मताची टक्केवारी कमी झालेली आहे. कुठेतरी जनतेची नाराजी त्यांच्याबद्दल आहे आणि म्हणून काही प्रमाणात नगरपालिकामध्ये काही त्यांच्या जागा आल्या असतील, जादा आल्या असतील. मी ज्या आकडेवारी जे पाहतोय त्याच्यावर माझी प्रतिक्रिया आहे.
बीड, परळी आणि अंबेजोगाई या पंकजा मुंडेंच्या बालेकिल्ल्यात भाजपाचा पराभव झाला असून धनंजय मुंडेंच्या राष्ट्रवादीनं विजय मिळवला आहे.
या निवडणुकीमध्ये भावनिक न होता भाजपने बराच प्रयत्न केला भावनिक करायचा, पण ते भावनिक न होता या ठिकाणी परळीच्या जनतेने विकासाला मतदान दिलं. यापूर्वी एवढ्या मोठ्या संख्येनं नगरसेवक निवडून येणं आणि एवढ्या मोठ्या संख्येने नगराध्यक्ष पदाचा उमेदवार निवडून येणं ही पहिलीच वेळ या ठिकाणी या परळीमध्ये झालेली आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विमुद्रीकरणाच्या निर्णयाचं जनतेनं स्वागतच केलं असून त्याला जनतेचा पाठिंबा मिळत असल्याचं महाराष्ट्र आणि गुजरातमधल्या नगरपालिका आणि पंचायत निवडणुकांमधून सिद्ध झालं असल्याचं मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्लीत प्रसारमाध्यमांशी बोलत होते. महाराष्ट्रात याआधीच्या नगरपालिका पंचायत निवडणुकीत भाजपाचे केवळ 8 नगराध्यक्ष होते. यंदाच्या निवडणुकीत ही संख्या 52वर पोहोचली असून हे निकालच विरोधकांना जनतेचा कौल दाखवण्यासाठी पुरेसे आहेत असं जावडेकर म्हणाले.
मोदी जी ने जब घोषणा की 8 नवंबर को, उसी दिन से जबरदस्त समर्थन मिल रहा है. 8 नवंबर के बाद दो जगह स्थानिक इकाइयों के चुनाव हुए हैं. जो लोग कह रहे थे कि छोटे गांव में बहुत दिक्कत है, वहां के ये नतीजे विरोध करने वालों को आईना दिखाने वाले हैं. महाराष्ट्र में 147 म्युनिसिपालिटियों के चुनाव हुए. डायरेक्ट चुनाव से नगराध्यक्ष का चुनाव होता है. 2011 में चुनाव हुआ था, तब बीजेपी के केवल 8 जगह नगराध्यक्ष हुए थे. अब जो चुनाव हुआ 2016 में 8 नवंबर के बाद 52 जगह भारतीय जनता पार्टी के नगराध्यक्ष लोगों ने बहुमत से चुन के दिए और बहुत रिकॉर्ड मतों से जीते. तो 8 से 52.
मार्च 2017मध्ये घेण्यात येणाऱ्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र अर्थात 10वीच्या परीक्षेची आवेदनपत्र ऑनलाईन पद्धतीनं भरण्यासाठी मुदतवाढ करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांना नियमित शुल्कासह 5 डिसेंबर 2016पर्यंत www.mahsscboard.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर आवेदनपत्र भरता येणार आहेत. शासन निर्णयानुसार ऑनलाईन आवेदनपत्र भरताना विद्यार्थ्यांचे जन्मठिकाण नमूद करण्याची कार्यवाही शाळांनी ऑनलाईन प्रक्रियेमध्ये करावी. आवेदनपत्र भरताना आधार कार्ड क्रमांक नमूद करण्याबाबत अनिवार्य केलेलं असलं तरी एखाद्या विद्यार्थ्याकडे आधार कार्ड नोंदणी केलेली असेल तर नोंदणी क्रमांक देखील ग्राह्य धरण्यात येईल. नोंदणी देखील केलेली नसेल तर निकालापर्यंत आधार कार्ड काढण्यात येईल असं विद्यार्थ्यांना प्राचार्य मुख्याध्यापकांना लेखी हमीपत्र देणं आवश्यक आहे. जनतेनं पुन्हा एकदा भाजपाला एक नंबरचा पक्ष बनवल्याचं पालिकांच्या निकालावरून दिसत आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणूक निकालांवर प्रतिक्रिया देताना सांगितलं. पुणे जिल्ह्यात भोसरी इथं विजन 2020 विकास प्रकल्प कार्यक्रमाचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. आमदार महेश लांडगे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. काल जाहीर झालेल्या नगरपालिकांच्या निकालावरून राज्यातली जनता पंतप्रधान नरेंद्र मोदी तसंच केंद्र आणि राज्यातल्या भाजपा सरकारच्या पाठीशी आहे हे सिद्ध होत आहे असं ते म्हणाले. अडचणींचा सामना करावा लागेल, मात्र त्यासाठी 50 दिवस द्या. गेल्या 15 दिवसात देशाच्या बँकांमध्ये जमा झालेल्या लाखो कोटी रुपयांमधून गोरगरिबांचं कल्याण करणाऱ्या योजना तयार केल्या जातील असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मुंबई महापालिका मुख्यालयात स्थानांतरित अद्ययावत आपत्कालीन व्यवस्थापन विभागाचं लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, उद्योगमंत्री सुभाष देसाई, शिक्षणमंत्री विनोद तावडे, महापौर स्नेहल आंबेकर यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. महापालिकेच्या अत्याधुनिक आपत्कालीन कक्षामुळे मुंबईकरांना तत्काळ मदतीची सुविधा मिळेल असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. मुंबईसारख्या शहराला आवश्यक असलेली आपत्कालीन व्यवस्था महानगरपालिकेनं उभी केली आहे. शहरात साधारण 5000 CCTV कॅमेरे लावण्यात आले आहेत. मुंबई महापालिकेच्या आपत्कालीन नियंत्रण कक्षालाही CCTVची जोडणी देण्यात आली असून याचा नागरिकांना मदत करण्यासाठी लाभ होईल असं मुख्यमंत्री म्हणाले. रब्बी हंगामासाठी बियाणं, खतं, कीटकनाशकं आदींच्या खरेदीसाठी शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यातून अधिकृत विक्रेत्यांना ऑनलाईन रक्कम देण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. कृषी विभागामार्फत अधिकृत विक्रेते आणि वितरकांची यादी इंडियन बँकर्स असोसिएशन तसंच स्टेट बँक ऑफ इंडिया यांना देण्यात आली आहे. त्यामुळे धनादेशाची सुविधा नसणाऱ्या बँक खात्यावरूनही डेबिट स्लिपच्या माध्यमातून शेतकरी विक्रेत्यांच्या खात्यावर पैसे जमा करू शकतील. मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय यांनी ही माहिती दिली. सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी तसंच महापालिका आयुक्तांशी मंत्रालयातून क्षत्रिय यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संवाद साधला आणि आढावा घेतला.
ग्रामीण भागात डिजिटल बँकेसाठी आपले सरकार केंद्रांना 30,000 POS machine पुरवण्यात येणार असून यामार्फत डिजिटल पेमेंटची सुविधा तातडीनं कार्यान्वित केली जाणार आहे, असं मुख्य सचिवांनी सांगितलं. मोहाच्या फुलांच्या मूल्यवर्धन करून त्याची विविध पौष्टिक उत्पादनं तयार करण्यासाठी मोहाच्या फुलांचं संकलन ते उत्पादन, त्यांची विक्री व्यवस्था या सर्व गोष्टींचा शास्त्रशुद्ध अभ्यास करून 15 दिवसात त्याचा एकात्मिक आराखडा सादर करावा अशी सूचना वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केली आहे. मोहाच्या फुलांचा अभ्यास करण्यासाठी वनसचिवांच्या अध्यक्षतेखाली एका समितीची स्थापना करण्यात आली होती. या समितीनं अहवालात सुचवलेल्या शिफारशींवर मुनगंटीवार यांनी चर्चा केली, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी वनसचिव विकास खारगे यांच्यासह समिती सदस्य आणि वनविभागाचे इतर अधिकारी उपस्थित होते. मोहाची फुलं आणि फळांपासून तयार करण्यात आलेल्या उत्पादनांच्या विक्रीसाठी राज्यात जनधन वनधन केंद्रांची साखळी तयार करण्याच्या सूचना यावेळी मुनगंटीवार यांनी दिल्या. हे क्षेत्र आदिवासींच्या रोजगाराचं एक प्रमुख माध्यम आहे हे लक्षात घेऊन रोजगार संधीच्या माध्यमातून त्यांच्या जीवनात सुधारणा घडवण्यासाठीच्या सर्व प्रयत्नांचा यात विचार केला जावा अशा सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या. जलयुक्त शिवार अभियानांतर्गत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जलमित्र जिल्हास्तरीय पुरस्कार काल अहमदनगरमध्ये वितरित करण्यात आले. जलयुक्त शिवार अभियानामुळे राज्यात पाण्याचे विकेंद्रित साठे निर्माण झाले आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असं जलसंधारण मंत्री राम शिंदे यावेळी म्हणाले. कृषी क्षेत्रात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून ठिबक सिंचन पद्धतीनं पाणी वापर आणि पीक पद्धतीत बदल करायला हवा असं त्यांनी सांगितलं. कर्जत गावाला प्रथम, गुंडेगावला द्वितीय तर पळवे गावला तृतीय क्रमांकानं गौरवण्यात आलं. जलयुक्त शिवार अभियानात उत्कृष्ट काम करणाऱ्या कृषी अधिकारी अमृत भाऊसाहेब गांगर्डे आणि सुंदरदास पांडुरंग बिरंगळ यांचाही पालकमंत्री शिंदे यांनी गौरव केला. आदर्श गाव प्रकल्प आणि संकल्पाचे कार्याध्यक्ष पोपटराव पवार यांनी पाणी बचतीचं महत्त्व यावेळी सांगितलं. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा मंजुषा गुंड पाटील, आमदार बाळासाहेब मुरकुटे, जिल्हाधिकारी अनिल कवडे आदी यावेळी उपस्थित होते. राज्य परिवहन मंडळाकडून धुळ्यातल्या कृषी महाविद्यालयाच्या प्रांगणावर हिवाळी क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेचं उद्घाटन विभाग नियंत्रक राजेंद्र देवरे यांच्या हस्ते झालं. राज्यातल्या 8 जिल्ह्यातून क्रिकेटचे संघ इथं सामन्यासाठी दाखल झाले आहेत. गेल्या 3 वर्षांपासून राज्य परिवहन मंडळाकडून अशा प्रकारच्या हिवाळी क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात येत आहे.
आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊयात.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज 16 डिसेंबर 2016 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र PB मार्ग वरळी मुंबई 30 या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ www.ddkmumbai.org वर उपलब्ध.
20व्या राज्य आंतरविद्यापीठ क्रीडा स्पर्धा सध्या परभणी इथल्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या मैदानावर सुरू आहेत. स्पर्धांमध्ये राज्यभरातल्या 20 विद्यापीठांचे सुमारे 2000 खेळाडू सहभागी झाले आहेत. या स्पर्धांमध्ये कबड्डी, बास्केटबॉल, व्हॉलीबॉल, खो खो आणि मैदानी वैयक्तिक स्पर्धांचा समावेश आहे. तसंच सांस्कृतिक कार्यक्रम, एड्स जनजागृती प्रदर्शन आणि रॅलीचं आयोजनही करण्यात आलं आहे. येत्या 2 डिसेंबरपर्यंत या स्पर्धा सुरू राहणार आहेत. नांदेड परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक चिरंजीवी प्रसाद यांनी रविवारी या क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन केलं. समाजात घडणाऱ्या समाजविघातक गोष्टी रोखून सकारात्मक बदल घडवण्यासाठी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी प्रयत्न करावेत असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. ब्राझीलच्या फुटबॉल संघासह 81 प्रवाशांना घेऊन जाणारं विमान आज कोलंबियातल्या मेडेलिन आंतरराष्ट्रीय विमानतळावर कोसळलं. बोलिव्हिया इथून हे विमान निघालं होतं. दुर्घटनेमध्ये 6 जण बचावल्याची शक्यता व्यक्त होत असून दुर्घटनेमागचं कारण अद्याप कळू शकलेलं नाही. भारत आणि इंग्लंड यांच्यात मोहाली इथं सुरू असलेल्या तिसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात भारतासमोर विजयासाठी 103 धावांचं माफक आव्हान आहे. आजच्या चौथ्या दिवशी इंग्लंडचा दुसरा डाव 236 धावांवरती आटोपला. इंग्लंडनं कालच्या 4 गडी बाद 78 धावसंख्येवरून आजच्या दिवसाच्या खेळाला सुरुवात केली. स्टोक्स अवघ्या 5 धावा करून तंबूत परतला तर बॅटीला आपलं खातंही उघडता आलं नाही. हमीदनं 59 तर बोक्सनं 30 धावा केल्या. मात्र नंतरचे फलंदाज खेळपट्टीवर टिकाव धरू शकले नाहीत. भारताच्या आर अश्विननं 3 तर मोहम्मद शमी, जडेजा आणि यादव यांनी प्रत्येकी 2 गडी बाद केले. भारताचा दुसरा डाव सुरू झाला असून शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या 1 बाद 51 धावा झाल्या होत्या. आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. भाजपाच्या सर्व आमदार आणि खासदारांनी 8 नोव्हेंबर ते 31 डिसेंबर या कालावधीत बँक खात्यातल्या व्यवहारांची माहिती भाजपा अध्यक्षांकडे द्यावी, पंतप्रधानांचे निर्देश. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून संसदेच्या दोन्ही सभागृहात आजही गदारोळ.
जम्मू काश्मीरमध्ये घुसखोरी करणाऱ्या दहशतवाद्यांना कंठस्नान, चकमकीत काही जवान जखमी. बँकांमधून पैसे काढण्याचे निर्बंध शिथिल, नव्या चलनात भरलेली संपूर्ण रक्कम खातेधारकाला आजपासून काढता येणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी निर्माण केलेला विश्वास वृद्धिंगत केल्यानंच नगरपालिका निवडणुकीत भाजपाचे सर्वाधिक उमेदवार मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. बोलिव्हिया इथून ८१ प्रवाशांना मेडेलिनला घेऊन जाणारं विमान कोलंबियात कोसळलं. आणि मोहाली क्रिकेट कसोटीत इंग्लंडचा दुसरा डाव २३६ वर आटोपला, भारतापुढे १०३ धावांचं माफक आव्हान. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.